नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणारी मस्त साबुदाणा आणि बटाटा मिक्स पापड बनवणार आहे. तर बघा इकडे साहित्य घेतलेले मी. तर इथे मी एक किलो बटाटा घेतलेला आहे आणि अडीचशे ग्रॅम साबुदाणा घेतला, म्हणजे पावशेर साबुदाणा घेतलेला आहे मी. तर बटाटा बघा मीडियम साईजचाच घेतलेला आहे, काय जास्त मोठा नाही किंवा जास्त बारीकही नाही आहे. तर एक किलो बटाटा आणि पावशेर साबुदाणा. तर आपल्याला साबुदाणा अगोदर भाजून घ्यायचा आहे नॉर्मल. तिकडे कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता मी नॉर्मल भाजून घेते. दोन ते तीन मिनटं छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा छान असा साबुदाणा मी भाजून घेतलेला आहे, छान असा गरम झालेला आहे मस्त. मी तीन ते चार मिनटं साबुदाणा असा गरम करून घेतलेला आहे. आता आपण साबुदाणा काढून घेऊ. तर बघा कलर पण बघू शकतो मी, जास्त कलर असा काळपट वगैरे आलेला नाही आहे, नॉर्मलच भाजायचं आहे आपल्याला साबुदाणा. तर आता मी इकडे पातेलं घेतलेलं आहे, आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि आता आपण जो बटाटा घेतलेला आहे तो शिजवून घ्यायचा आहे मस्त. बटाटा छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. आता बटाटा शिजेपर्यंत आपण छान मस्त साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. भाजायचं कारण एकच की आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे, आणि जर आपण कच्चा जर बारीक केला तर तो जाडसर राहतो साबुदाणा. नॉर्मल जर आपण भाजून घेतला तर तो कडक होतो आणि कडक झाल्यामुळे त्याचं पीठ एकदम बारीक येतं मस्त. तर आता आपण साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता इकडे मी गाळणी घेतलेली आहे. आता या गाळणीच्या सहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे पीठ. तर बघा अशा प्रकारे थोडंसं नॉर्मल जाड राहिलेलं आहे ते आता मी बाजूला काढून घेते आणि राहिलेलं पीठ ते पण गाळून घेते. तर बघा मी अशा प्रकारे पीठ गाळून घेतलेलं आहे. आता हे नॉर्मल जाड साबुदाणा बाकी आहे राहिलेला, तर तो मी आता साईडला ठेवते. आणि बघा मी छान असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे मस्त.
आता हे पीठ पण मी साईडला ठेवते. आता आपला बटाटा शिजला का ते बघू आपण. तर बघा पाणी छान असं उकळतंय आणि बटाटासुद्धा शिजला असेल. आता आपण चम्मचच्या साहाय्याने चेक करून बघू, शिजलेलं आहे. बघा बटाटा शिजलेला. आता आपण एक काढून घेऊ बटाटा आता एक एक करून. तर आता बटाटे शिजलेले, आता आपण बटाटे काढून घेऊ. छान शिजलेले आहेत बटाटे मस्त. तर बघा अशा प्रकारे बटाटे शिजलेले आहेत मस्त. आता थोडंसं थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला याची वरची पूर्ण साल काढून घ्यायची. तर बघा छान शिजलेला आहे मस्त. तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही दहा पंधरा मिनिट थांबून जरी काढली साल तरी चालेल, कारण थंड झाल्यावरच साल काढायची. पण जर वेळ नसेल तर दुसरी पद्धत म्हणजे आता आपल्या हे हे जे बटाटे आहेत हे परत मी पातेल्यात टाकणार आहे, कारण साल काढायला खूप चटके लागतील म्हणून. मी आता त्याच्यामध्ये थंड पाणी टाकते थोडं. थंड पाणी टाकल्यामुळे काय होईल की आपल्याला लगेच साल काढता येईल बटाट्याची. तर आता ते थंड झालं आहे मस्त. आता याची साल आपण काढून घेऊ. एक एक बटाट्याची साल काढून घेते मी आता. अशा प्रकारे पूर्ण साल आता काढून घेते. तर बघा मी पूर्ण साल अशी काढून घेतलेली आहे मस्त. आता आपण मी इकडे चाळणी घेतलेली आहे. तर आता ह्या चाळणीने हे बटाटे मी आता अशी किसून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण मी बटाटा किसून घेते चाळणीच्या साहाय्यानेच.
तर बघा मी अशा प्रकारे बटाटा छान मस्त किसून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण पीठ तयार केलेलं आहे साबुदाण्याचं तर ते पीठ टाकायचं आहे. एक किलो बटाटा आणि पावशेर साबुदाणा घेतलेला होता मी. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी दीड चम्मच मीठ घेतलेलं आहे. आणि इथं बघा मी हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली होती. तर मी तीन मिरची घेतलेली होत्या, मिडियम मिरची घेतलेली होती मी, जास्त मोठी नाही आणि जास्त बारीकही नाही. तर आता मिरचीची पेस्ट टाकून घेते मी. आणि ही मिरचीची पेस्ट तिखट नाही मिरची, म्हणून मी तीन मिरच्या घेतलेल्या होत्या. आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पापड करता यायला पाहिजे व्यवस्थित. आणि बटाटा कधी पण चाळणीनेच किसून घ्यायचा, हाताने नाही करायचं. हाताने जर केलं तर जाडसर कुठे कुठे राहून जातो तो आणि पापड छान असं जमत नाही. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेले बघा मी. तर बघा अशा प्रकारे छान मस्त गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा तुम्ही एक तास झाकून ठेवला तरी चालेल आणि लगेच पापड बनवले तरी चालतील. तर मी आता याला अर्धा ते एक तास झाकून ठेवते. आता आपण अर्धा ते एक तासानंतरच बघू. तर बघा एक तास झालेला आहे. आता आपण एक तासानंतर बघू. तर आता मी इकडे मशीन घेतलेली आहे, पापड तयार करायची मशीन आहे. आणि मग मी इकडे अशा पन्न्या फाडून कागद तयार केलेला आहे हा मशीनला टाकण्यासाठी. आता मी याच्यावरती पापड तयार करून घेते. असं गोल गोल करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही जर या पन्न्या पहिल्यांदाच घेतल्या असतील तर तुम्ही तेल लावून घ्या. मी नेहमी पापड बनवते त्याच्यामुळे मला तेल लावायची गरज नाही आहे पन्नींना पन्नींना. तर बघा किती छान झालेला आहे पापड, मस्त एकच नंबर झालेला आहे. तर मी आता अशाच प्रकारे सगळे पापड तयार करून घेते आणि मी छोटे छोटेच पापड बनवणार आहे. आता मी थोडीशी अजून मोठी साईज तुम्हाला बनवून दाखवते.
अजून एक वेळेस प्रेस करून घेते. बघू शकता तुम्ही. आणि मला बिलकुल वरून पाणी वगैरे काहीच लागले नाही. जर तुमचा बटाटा जर नॉर्मल कच्चा राहिला तर त्याला पाणी लागणार आहे आणि जर जास्त मऊ शिजवला तर पाणीचा थेंबसुद्धा टाकायची गरज नाही. आणि न बटाटा जर निंबर राहिला तर तुम्ही थोडंसं एक दोन चम्मच आपला जो पोहे खायचा चम्मच असतो त्या चम्मचने दोन तीन चम्मच जरी पाणी टाकलं गरम कोमट करून तरी चालेल. तर मी आता थोडी अशी मोठी साईजच बनवून घेते. अशाच प्रकारे मी मोठे पापड आता तयार करून घेते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान पापड तयार झालेला आहे आपला साबुदाणा बटाटा मिक्स पापड. तर आता आपण पूर्ण पापड असे टाकून घेऊ. तर तयार झाले आपले साबुदाणा बटाटा पापड मस्त छान. आता आपण सुकल्यानंतर बघू आणि मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर आता आपण सुकल्यानंतरच बघू पापड. तर बघू शकता तुम्ही, पापड तयार झालेले आहेत आपले साबुदाणा आणि बटाटा मिक्स पापड बनवले होते मी. आणि हे दोन दिवस मी छान असे उन्हात कडक सुकवून घेतलेले आहेत आणि एकच नंबर पापड तयार झालेला आहे. आता आपण मस्त तळून बघू. तर बघा, मी इकडे अगोदरच चुलीवर तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण तेलामध्ये तळून बघू. आता मस्त एकच नंबर पापड तयार झालेला आहे. आता परत अजून तळते मी.
तर बघू शकता तुम्ही पापड एकच नंबर छान असा तळला गेलेला आहे मस्त. बघू शकता तुम्ही छान फुललेला पण आहे. तर बघा छान फुललेला आहे मस्त पापड. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर बघू शकता तुम्ही एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपले साबुदाणा आणि बटाटा मिक्स पापड. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.